Welcome मित्रांनो, नमस्ते. तर मित्रांनो, आज आपण एक फेस पॅकचं नुकसा सांगणार आहे मी तुम्हाला. तर आपल्या चेहऱ्यावर जे वांगाचे डाग असतात, काळे डाग असतात, इतर काही स्पॉट असतात, तर ते जर आपल्याला काढायचे असतील तर एक आपल्याला एवढं पार्लरमध्ये जाऊन खूप पैसे खर्च करण्याची गरज नाही आणि बिनकामाचे ते रासायनिक पद वस्तू आपल्या चेहऱ्याला लावले जातात. त्यामुळे काही दिवसांनी आपण जर बाहेर पार्लरमध्ये फेशियल केलं नाही तर आपला चेहरा पूर्ण काळवंडला जातो, नेहमी नेहमी करावं लागतं. त्यामुळे काय होतं की आपली स्किन पण खराब होत असते. त्यामुळे आपल्याला एकदम ऑर्गॅनिक नॅचरल पद्धतीने आपण घरच्या घरी फेस पॅक तयार करू शकतो आणि आपल्याकडे ते सगळं वनस्पती उपलब्ध असतात, परंतु आपल्याला माहीत नसतं आणि ते एकदम नॅचरल आहे. आणि आपण जर नेहमी नेहमी हा आठवड्यातून एक दिवस हा प्रयोग केला ना, असे दोन एक दोन महिने, तर पूर्ण डाग कमी होऊन जातात. आणि हे बघा, हे गोकर्ण आपण अपराजिताची वेल नाही का असते, ती शिवाला प्रिय असते, तर तिच्या शेंगा घ्यायच्या, तिचे फुलं आणि तुळशीचे पानं, आपण हे सर्व साहित्य आणि ओली हळद म्हणजे कच्ची आपली हळद असते नाही का ती. हे बघा, मी शेंगा घेतल्या, फुलं, हो हळद आणि तुळशीचे पानं, शेंगा शेंगा हे बघा एकदम चांगल्या भरलेल्या शेंगा घ्यायच्या, तुळशीचे पानं, कच्ची हळद. आता आपण याचं एकत्र मिक्स बनवू आणि मध हनी घ्यायचं, नंतर कोकोनट ऑइल पण घ्यायचं, हे एक पेरू घ्यायचं पिकलेला, नसलं तरी काही अडचण नाही, पण पेरूच्या पिक पिकलेलं पेरू टाकल्याने पण खूप छान पॅक बनतं. शेंगा आता पूर्ण सोलून घ्यायचे, त्याचे त्याच्यात जे बीज असतात ते काढून घ्यायचे. हे बघा, मी आता बीज काढून घेते आहे.
फेस पॅक करू. एक गोल आणि घेऊन असं.
आणि आपण घरच्या घरी फेशियल बन केल्याने काय होतं की आपले वेळ वाचतो, आपला पैसा वाचतो आणि आपले चेहऱ्याचे पण स्किन पण खराब होत नाही. आणि काही गरज नाही एवढे महागडे फेशियल करायची, आपण स्वतःच घरी आपलं आपण रेमेडी बनवू शकतो. आणि हे बघा, मी दाणे काढून घेतले.
ते चांगले मी पानं आता धुवून घेते तुळशीचे आणि आता त्यांची चांगली बारीक पेस्ट करून घेते. त्यानंतर त्याच्यात हळदीचे पण तुकडे करून आणि त्याची बारीक पेस्ट करायची एकत्र. नंतर ते पण चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. असं बारीकशी पेस्ट करून घ्यायची, कारण आपण जे नॅचरल जे आपण नुस्खे जर यूज केले ना मित्रांनो, तर आयुर्वेदामध्ये जेवढी ताकद आहे तेवढी कशात नाही. कारण आपण बाहेर जे बाहेरचे जे बी औषधं यूज करतो किंवा नॅचरल ब्युटीसाठी, आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या सौंदर्यासाठी वापरतो, तर त्याच्यामध्ये भरपूर रासायनिक प्रक्रिया केलेल्या असतात आणि रासायनिक पदार्थांचा भडीमार केलेला असतो. आणि त्यामुळे काय होतं की आपल्या शरीरासाठी, आपल्या हे आरोग्यासाठी ते चांगलं नसतं. त्यामुळे आपण घरच्या घरी आयुर्वेदिक पद्धतीने आपण फेशियल करू शकतो, चेहरा स्क्रब करू शकतो. त्यामुळेच मी आता त्यातलाच एक नुस्खा तुम्हाला बनवून दाखवते. मी स्वतः करत असते. हे बघा, मी सर्व एकत्र पेस्ट बनवून घेतली. सर्व पेस्ट बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्यात हे बेसन पीठ घालते, डाळीचं पीठ. कारण बेसन पीठ यासाठी की बेसन पीठने पण आपल्या चेहऱ्याला ग्लो येत असतो आणि फेस पॅक बनण्यासाठी त्याच्यात एकजीव होण्यासाठी बेसन पीठ टाकू शक टाकावंच लागतं. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाच दहा मिनिट थोडंसं झाकून ठेवायचं, नंतर अप्लाय करायचं. देशी घी तुम्ही टाकू शकता किंवा ऑइल, परत कोकोनट ऑइल टाकू शकता, जे उपलब्ध असेल ते टाकू शकता तुम्ही.
गुलाबजल,
गुलाबजल गुलाबजल संपलंय बॉटलमधचं वाटतं, आता झाकण उघडून टाकावं लागेल. त्यात तुम्ही दुधाची साय, दूध जर घट्ट जास्त झालं तर यूज करू शकता, परंतु एवढं बी पातळ करू नका की ते चिपकणार नाही असं. त्याच्यात मधाचं प्रमाण पण तुम्ही योग्य ठेवा, म्हणजे पॅक फेस पॅक व्यवस्थित तयार होईल.
थोडीसं दुधाची साय. दूध टाकल्याने
कारण
स्किन एकदम ग्लो दिसते आणि दुधामध्ये व्हिटॅमिन सी असतं म्हणून दुधाचा वापर करायचा.
बघा, मी थोडं दूध टाकलं, ते आता चांगलं हलवून घेते, मिक्स करून घेते. गुलाबजल टाकलं
गुलाब
आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
पुन्हा थोडं दूध टाकलं, थोडं मिक्स केल्यानंतर पाच मिनटं ठेवून द्यायचं, थोडं चांगलं मिक्स होऊ द्यायचं, नंतर अप्लाय करायचं. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवड आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अप्लाय करताना पण तुम्हाला दाखवेल.
चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बेल प्रेस करायला विसरू नका. एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं असं, डोळे सांभाळून बरं, डोळ्याला लागेल. दहा मिनटं तसंच ठेवायचं. दहा मिनटानंतर असं चमचने कशाने तुम्ही काढू शकता. आणि थंड पाण्याने मस्त चेहरा धुवून घ्यायचा. हे बघा, धुतल्यानंतर मन मस्त पुसून घ्यायचं आणि चेहऱ्याला थंड सॉफ्ट होण्यासाठी कोरफड जेल लावून घ्यायचं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.